मी जितेंद्र जयंत घाणेकर सरांनी ओळख करून दिली. मनातलं पानावं या माझ्या यूट्यूब चॅनल आणि इन्स्टा हँडलवरती मी आणि माझा मित्र प्रशांत महांगडे कविता सादर करत असतो, कवितेविषयीचे प्रोग्रामही घेत असतो. सो आज दोन कविता सादर करणार आहे. दोन्ही कवितांचे विषय ऑलरेडी झालेले आहेत. एक विषय माझा मित्र म्हणाला की राजकारणाविषयी त्याला जरी आवड नसली तरी मला आवड आहे, पण त्यावर कधी लिहायचं मी धैर्य केलं नव्हतं, प्रकर्षाने टाळलं होतं पण असं म्हटलं तर. पण का कोणास ठाऊक एक कविता सुचली, नुकतीच सुचली आणि लिहिलेली आहे, बघा कशी वाटते. कवितेचं शीर्षक आहे मतदार. मानले मी ते सारे मोठे चोर आहेत, मानले मी ते सारे मोठे चोर आहेत, पण आपणही तरी कुठे थोर आहोत. मारली शाई मी बोटावर, मारली शाई मी बोटावर फक्त एका नोटेसाठी, आणि बोंब मारली त्यांच्या नावे 5 वर्षांसाठी. प्रश्न होते माझे सारे फक्त माझ्या स्वार्थासाठी. मतदान करताना आपण कशासाठी मतदान करतोय तेही लक्षात असलं पाहिजे, कुठे करतोय, कोणत्या कारणासाठी करतोय. प्रश्न होते माझे सारे फक्त माझ्या स्वार्थासाठी, कधी शोधलेच नाही उत्तर मी माझ्या देशासाठी. कोणत्या झेंड्याचा रंग काल माझा होता, कोणत्या झेंड्याचा रंग काल माझा होता, काय फरक पडतो आज जर डाव भेसळीचा होता. कालचे माझे चिन्ह, कालचे माझे चिन्ह आज कसे ते त्यांचे झाले. नको सांगू मला, नको सांगू मला की धोरण माझे चुकीचे झाले. का कशी कुणास ठाऊक, का कशी कुणास ठाऊक पहाटेच त्यांची आघाडी झाली. का कशी कुणास ठाऊक पहाटेच त्यांची आघाडी झाली. माझ्या मताची, माझ्या मताची नको तिथेच कशी वाटणी झाली. कालपर्यंत, कालपर्यंत जे होते विरोधी, कालपर्यंत जे होते विरोधी आज त्यात युती झाली. कालपर्यंत जे होते विरोधी आज त्यात युती झाली. माझं काय, माझ्यासाठी माझ्या मताची माती झाली. शेवटची ओळ घेतो. आता पुरे झाले राजकारणातले हे खारे वारे, आता पुरे झाले राजकारणातले हे खारे वारे, नाही तरी आहेत कुठे, नाही तरी आहेत कुठे देशात मतदार खरे, देशात मतदार खरे. Thank you.